शपथ. नमस्कार मंडळी, मी Akshay Patil 0416 आपला चॅनल आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मंडळी, आज आपण जाणार आहेत कोरीगड असं बघायला, कारण की हा गड आहे ना, म्हणजे बाहेरतूनच एवढा मोठा दिसतोय ना की आतमध्ये गेल्यावर गडावर किती मोठा आहे ना ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण की येणाऱ्या पिढीला आहे ना आपला हा गड कोरीव गड म्हणून दिसला पाहिजे. कारण की मला जेवढे गड दाखवण्याचा प्रयत्न मला म्हणजे सफलता होईल तेवढे मी तुम्हाला गड दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण की आपला टार्गेट फक्त 100 गड किल्ल्यांचा आहे, पण आपण त्याच्याहून जास्त झाले तर करू, नाहीतर मग 100च ठेवू. कारण की आपल्याला जेवढे कोण म्हणजे आपले चेलेपिले असतील, आपले सबस्क्रायबर असतील, आपले व्ह्युअर्स असतील, जेवढे कोण असतील ना त्यांना हा सगळा म्हणजे गडाप्रमाणे म्हणजे गडाचं पूर्ण <clears throat> explain देणार आहे मी गडाबद्दल. तर आपले पूर्वीचे गड कसे होते आणि आत्ताचे ते गडाची तटबंदी आहे ती कशी आहे आणि किती ढासळली किती नाही ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच असं तुम्ही बघत राहा. जय शिवराय, जय शंभूराज, हर हर महादेव. कारण की मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये गडाचा म्हणजे गड आहे ना तो पूर्ण दाखवणार आहे. तर चला मंडळी, आमच्या ट्रेकला आता मी सुरुवात केलेली आहे आणि आम्ही दोन जागेवर गेलेलो. पहिले त्या समोरला गेलो, समोरच्या बाजूनी, तिथून पण होता <clears throat> मार्ग, पण तिथं पण आता प्रॉपर्टी झालेली आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली आणि त्याच्यामुळं तिथून पण एंट्री नव्हती. त्यावर पाठी गेलो आम्ही 4 किलोमीटर, तिथून पण आम्हाला एंट्री नव्हती. शेवटी आम्हाला हा जंगलातून यायला रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही जाणार आहेत. तर चला मंडळी, असंच बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघशील तर तुम्हाला माहीत होणार, नाही तर होणार नाही. तर चला भेटू नंतर. आता बघा ट्रेकचा मजा घ्या आपल्या.
तर मंडळी, आज आपण जाणार आहेत कोरीगड. कोरीगड हा एक्सप्लोअर करणार आहेत. तर कोरीगडला जायला म्हणजे दोन मार्ग होते.
एक दुसऱ्या साईडनं होता आणि एक आपल्या समोरून साईडनं होता. तर दोन्ही साईडून जायला म्हणजे गेटच होता. तर मग आपल्याला जाण्यासाठी मार्गच नव्हता, कारण की त्या गेटच्या आतमध्ये बसलेले होते टाउनशिप. त्या टाउनशिपवाल्यांनी आपल्याला जायला इन्कारच केलेला, म्हणजे जाणंच नाही आतमध्ये. त्यांना बोललो की तिकीट वगैरे असलं तरी आम्ही द्यायला तयार आहेत, तरी पण त्यांनी काही म्हणजे असं काही केलंच नाही, तिकीट वगैरे काहीच नाही. तिथले लोकल असतील ना त्यांनाच फक्त जायला आतमध्ये चान्स देणार होते. तर आम्ही आता आलोत तर आम्हाला तर हा गड पूर्ण करायचाच आहे, जेणेकरून आम्हाला जेवढे गड पगले त्याच्यातून हा तिसरा किल्ला होता, तो आम्हाला गड पूर्णच करायचा होता. तर जेणेकरून आम्ही डोंगराच्या साहाय्याने गेलो आतमध्ये आणि नंतर डोंगराच्या साहाय्याने उतरलो खाली आणि नंतर मग आम्हाला पायवाट दिसली. तर ह्याच पायवाटेमध्ये आम्ही अचानक म्हणजे जरा झालं आणि डायरेक्ट आम्ही पायवाटेलाच घुसलो आणि डायरेक्ट आम्ही सरळ त्या दिशेने चाललो. तर बघा मंडळी, आमचे दोन पार्टनर वरतीच आहेत आणि आम्ही दोघंजणं खाली. तर आम्हाला पायवाट भेटलेली आणि समोरच बघितलं तर आम्हाला किल्ल्याचा तटबंदी दिसली आणि म्हणजे टोकदार दिसला, म्हणजे तो टकमक टोक होता किल्ल्याचा. तर त्या पॉईंटला धरून आम्ही अजून पुढे गेलो. पुढे जाता जाता आम्हाला पूर्ण जंगल टाईप भेटला आणि आम्ही ट्रॅकला सुरुवात केली. तर मंडळी असंच बघत राहा. कोरीगड याला कोराईगड, कोरीगड किंवा कुमारवरीगड असेही म्हणतात. हा पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या दक्षिणेस सुमारे 20 किलोमीटर अंतरावर आहे. अंतरावर असलेला हा एक डोंगरी किल्ला आहे. तर मंडळी याची बांधकामाची तारीख आहे ना अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही, म्हणजे फिक्स डेट माहीत नाही. अशी तुम्हाला मी सांगू शकते की पुस्तकात कशी आहे कशी नाही. तर पुस्तकामध्ये पण असेच असेल की 1500 पूर्वीचा असावा हा बांधकाम. आणि नंतर मग याची समुद्र सपाटी आहेत ना त्यापासून उंची असेल ना सुमारे 923 मीटर एवढी उंची असावी आणि एवढी उंची आहे त्याची. तर गाय म्हणजे असं बघायला गेलं ना तर हा किल्ला आहे ना आत्ताच्या काळामध्ये याची जी तटबंदी तुम्ही बघशील ना ती एकदम भारी आहे. कारण की जी मी तटबंदी जी बघितली ना या किल्ल्यामध्ये ती तुम्हाला पण म्हणजे एवढं ॲट्रॅक्टिव्ह वाटेल ना बघायला की खूप छान वाटते. म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे ती तटबंदी आहे ना अजूनपर्यंत जशीच्या तशी आहे, म्हणजे कुठं ढासळली नाही काय नाही. तुम्ही जर गेलात ना त्या गडावर तर तुम्ही आहे ना म्हणजे खाली उतरायचं ते नावच नाही घेणार की बाबा मला गडाच्या खाली जायचं आहे म्हणून. कारण की जी आम्ही तटबंदी जी बघितलेली आहे ना ती म्हणजे लय आम्हाला आमच्या मनाला एवढी लागली ना, कारण की म्हणजे कुठलाच धक्का नाही बसला त्या तटबंदीला. कारण की जे समोरची किंवा पाठीमागून जे येणार होते तोफ गोले ते अजिबात कुठं पोचले नाही. कारण की का त्या समोरच्या बाजूला एक किल्ला होता, त्या किल्ल्यावरून तटबंदी तोडण्याचा काहीतरी केलेला म्हणजे गोले मारायचं म्हणजे त्यांचा होताच हे तोफ गोले मारायचा. तर मुघलांनी म्हणजे मारायचा प्रयत्न केला पण तरी पण त्यांना बसला नाही. तर मंडळी माझा एवढंच बोलायचं आहे की तर मंडळी हा किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला म्हणजे हा किल्ला मराठा शासन छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657मध्ये लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोणा ह्या किल्ल्यासह आपल्या राज्यात समाविष्ट केलं. 11 मार्च 1818 रोजी कर्नल पॅर्थनने हा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी 14 मार्च तोफगोळ्यांच्या सहाय्याने साठवलेल्या दारुगोळा पेटवून तो यशस्वी झाला आणि हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर मंडळी, हा किल्ला आहे ना तो इंग्रजांच्या ताब्यात गेला.
गाईज बघा, हे पूर्ण आम्ही चढलो एवढेपर्यंत आणि परत तशीच आता उतरण आहे, उतरण आहे डायरेक्ट.
फार्म हाऊस दाखव. घसरगुंडी.
आता किती टाइम मला सांगता नाही येत, तरी पण गड बघायचं म्हणजे बघायचं आहे. चला जाऊ. हाय गाईज, बघू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण आहे ना, पूर्ण उतरण आहे आणि आम्ही चाललोच बघा कसं या असं. तर गाईज बघू शकता,
ये हुप्पा हुय्या.
<laughs> जय बजरंगा. किती
99% मौत पक्की है.
तर गाईज बघू शकता तुम्ही, बघा कसं चालू आहे. ह्यो पहिला गड असेल असा, हे पूर्ण उतरण आहे.
जिंदा रहने का बस एक चांस. इस भुला
तर बघा तिकडे बघा, खाली बघा, खाली बघा कसं चाललंय. बघितलं गाईस, तिकडे बघा अजून दोघ जण आहेत खालती.
बचने का सिर्फ एक ही चांस.
तर चला मंडळी, तुमच्यासाठी एवढं रिस्क घेऊन मी जाते पुढं. श्रीराम.
ट्रॅक पाटेल
अरे फाटली तर फाटली, पण खाली नाही गेलोच पाहिजे.
इथं मेलू तर इथंच रे.
तर गाईज बघू शकता तुम्ही, बघा आई शपथ, सायानी बघा कसा धरते, बुटांच्या सायानी पाय धराचा जावाचा बहीण तर तोच जावा. तर गाईज बघू शकता तुम्ही, बघा तर बघा गाईज,
मध्ये आलो.
हे आई शपथ टाकरा रुपली.
ए, 100% माझ्या पायाचं कपचं गेलं असतं आता.
नीट सांग.
डाकरा पायावर पडली डायरेक्ट. तारीखला उतरले.
तर गायस बघू शकता तुम्ही कसे चालतो. बाबा बाबा बाबा, जय श्रीराम.
आयुष्यात रिस्क घ्यायला शिका.
रिक्स घ्यायला शिका, पण असा पण रिक्स नका घेऊ.
जिथे बचने का सिर्फ एक ही तरीका हो, वो भी 1%.
पोचलो. अरे त्याच
इच्छा कसा काय धावत वाटायचं आजचं जातो एका कॅमेरा.
मी कसा काय. तर गायस मला आता आहे ना कॅमेरा बंद करावा लागेल सध्या, कारण की रिक्स जास्त. तर बघा गायस फायनली आहे ना पूर्ण हा जंगल पार करून फायनली आता पोचलो आम्ही. चला पुढे चला.
मौत का सिर्फ 1% बचा था हमारा, उससे हम निकल कर बाहर आए, मतलब मौत को छुकर आना.
<laughs> चल लवकर. तर गायस बघा गायस लय थकले आमचे पोर, कशी कशी आले ते आम्हालाच माहिती आहे.
काय सांगू, पाक कंडिशन बेकार सगळं असं मारायला पाहिजे.
आपण इकडे आलो असतो.
तर गायस तर बघा गायस फायनली गडाच्या थोडा थोडा जवळ आहे. आणि बघा इथे काय आहे, धान्याचा कोठार आहे गाईस, बघू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि काय इथं पण मंदिर आहे बघा गायस, गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि आता हा पुढचा राहिला रस्ता. चला डोडो.
फेस काढला.
तर बघा गायस, अशा प्रकारे आपल्याला महादरवाजा भेटलाय.
गणेश दरवाजा आहे.
तर गायस हा गणेश दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही. हा समोरच आहे. हे बोला असतील मरकी.
सह्याद्री सुख हे आहे.
हा गायस बघू शकता दरवाजा बघा. आणि हा दरवाजा पूर्ण बंद असते, फक्त ह्याच खिडकीच्या सहाय्याचा दरवाजा आहे, ह्याच्यातूनच प्रवेश असता. म्हणजे राजे जर असते ना, राजे आले असते ना की नंतर तो हा दरवाजा उघडतात. बाकी बघा दरवाजा आहे तसाच आहे. हे जुन्यांचाच असेल ना दरवाजा?
मग
हा वाटते ना. साग आहे पूर्ण, सागाच आहे.
तुटलाय रे पण.
काय बघा अवधूत गेलेला आहे तिकडं. हाय वरती झाला. तर काय बघा कसा वरती चढलाय. आपण पण जाऊ, चला
वरती जाऊ, वरती जाऊ, वरती व्हाय.
चला गायस आपण पण जाऊया वर. तर गायस बघा,
मी आलो.
तर गायस बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे इथला. तर गाईज बघा गड बघा, अद्यापपर्यंत जसा आहे ना तसाच आहे. इथे म्हणजे चांगलं चांगलं सगळं आहे, तलाव वगैरे आहेत. आणि तटबंदी आहे ना ती म्हणजे जशी आहे ना तशीच आहे, कारण की ही तटबंदी आहे ना हे म्हणजे इंग्रजाई किंवा मुघलाई तोडलेली नाही, कारण की ह्यांची जे तटबंदी आहे ना तेवढेपर्यंत त्यांचं म्हणजे तोफा वगैरे त्या आल्याच नव्हत्या. तर गायज बघण्यासारखं भरपूर काय आहे. आणि मी तुम्हाला आहे ना पहिले ही सूचना दाखवते, महाराष्ट्र शासनाकडून सूचना आहे. तर बघूया, परत इथं पण सूचना आहे. सूचना नीट वाचा जेणेकरून तुम्हाला समजेल काय आहे ना काय नाही. आणि आता मी तुम्हाला आहे ना इथल्या तोफा आहेत ना, तोफा त्यांच्याकडे नेते तोफा. तर गायज बघा, आपण ज्याला आपण 8 तास केलं ना म्हणजे ह्या गोष्टीसाठी, ते तुम्हाला मी दाखवते पहिले. बघा महादेवाचं शंकर मंदिर आहे. तर शंकर मंदिराजवळ ही तोफा बघा तुम्ही, ही बघा किती सुकून वाटते ना. असं वाटतंय की ह्या गडावर आलो ना की असं वाटतं स्वर्ग. कारण की माझी बॅटरी पुढल नाही पुढल मी सांगू नाही शकत, पण मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा तोफा बघा, जसं आहे ना तोफा तशीच आहेत. तिकडं देऊळ आहे ना.
गाईज, गड किल्ल्याची ऐतिहासिक कहाणी आहे म्हणजे ही.
म्हणजे या गोष्टी आहे ना तुम्हाला जास्तीत जास्त बघायला भेटणार नाही. तर बघा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा काय नंदी पण इथे आहे. नंदीची पण म्हणजे पाषाणी मूर्ती आहेत ह्या. ह्या इकडं कोणच नाही आलेत. बघा आपले भगव्यांना लावलेले आहेत तोफा. बघा या आताची तोफा नाही, पूर्वीची तोफा आहे. तुम्हाला इथं दिसत आहे बघा, पूर्ण लोखंडाचे होते तोफा. बघा
दगड नाही, दगड आहे का लोखंड आहे रे?
लोखंड.
लोखंड आहे, लोखंड आहे. बघा गाईज पूर्णपणे.
हे हलतंय. तुम्ही अक्षदा एवढा स्मूथ आहे.
बघा गाईज,
हे बघ किती स्मूथ आहे.
बघा गाईज, या अशा प्रकारे आहे ना. दाखव दाखव बघा अजून सर म्हणजे जिथं दिशा द्यायची असेल ना तिथं दिशा देऊ शकता तुम्ही पण.
अजूनपर्यंत स्मूथ आहे.
तर बघा पहिले आपण जाऊया, महादेवाचं मंदिर आहे शंकराचं. तर बघा हा बघा तुटलेला मधीतून तोफा. तर महादेवाचं मंदिर आहे बघा. जाऊया.
हर हर महादेव. तर गाईज बघा महादेवाचं मंदिर.
आणि तिकडे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांची फ्लेम आहे आणि शंकर भगवानची. आणि बघा इथे पण छत्रपती शिवाजी महाराजांची फ्लेम आहे. तर महाराज तुमचं हे काय देणं आहेत ना ते आम्ही कधीच विसरू नाही शकत. तर बघा गाईस पाण्याच्या टाक्या आहेत तिथं, म्हणजे तलाव आहेत, सॉरी. बघा तलाव बघा तिथं 3 तलाव आहेत, ते म्हणजे 2 तलाव आहेत, हा एक आहे, हा एक आणि हा एक, 2 तलाव आहेत. गाईज आता आपण आलेलो आहे टकमक टोकाजवळ. म्हणजे जे काय म्हणजे गुन्हा वगैरे करत होते त्यांना इथूनच खाली टाकत होते. तर बघा हाच तो पॉईंट टकमक टोक, आपल्या महाराष्ट्राची शान आणि आपल्या रायगडची मान आन मान शान भगवे. तर बघ आपण तिकडनं आलो, ते बघ, ते बघ तिकडं दिसतंय, ती डोंगर दिसते तिकड.
सफेद गाडी आहे ना त्याची इकडं.
हा आता असं बोललास. तर गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही गाडी आहे ना ती तिकडे व्हाईट गाडी दिसते, ती बघा तिकडे व्हाईट गाडी दिसते. त्या व्हाईट गाडीजवळ आम्ही गाड्या ठेवल्या न तिकडनं पूर्ण हा ट्रेक आम्ही जंगलातून आलो आणि जंगलातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही म्हणजे या गडाला म्हणजे भेट देण्यासाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. तरी पण तुम्ही पण तसंच मेहनत घ्या. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर झाले पाहिजे, कारण की आपल्या ज्या ब्लॉगमध्ये 100 गड किल्ले आहेत ते लोकांपर्यंत दिसले पाहिजे. तर चला मंडळी, आणि मी तुम्हाला एक एवढं फक्त थोडंफार सांगणार आहे. तर गाईज आता आम्ही ज्या गडावर आहेत त्या गडाचं नाव कोरीवगड आहे. तर नमस्कार मंडळी, तर मी आता आपला गड क्रमांक आहे 9. तर आता गड क्रमांक 9 आहे, त्यानिमित्तानं मी आता काय ते थोडंफार बोलणार आहे. सह्याद्री गड क्रमांक 9. तर गाईज कसं वाटलं तुम्हाला? जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर चला मंडळी, तर गाईज कोरीगडावर आहेत आम्ही आणि या कोरीगडावर आहे ना येण्यासाठी मार्ग आहे ना, 2 मार्ग आहेत. तर 2 मार्ग तिथे गेट लागलेले आहेत मोठं. तर मी सरकारला विनंती करते की त्या गेटमधून आहे ना पर्यटनांना येऊन देऊ द्या, इकडं किल्ल्यावरती येऊ द्या, कारण की तिथे येण्यासाठी मार्ग फक्त 2च आहेत. आणि इथून आम्ही आहे ना कच्च्या रस्त्यातून आलो डोंगर पार करून, तर तसं दुसऱ्यांना कोणाला झालं नाही पाहिजे. म्हणून मी सरकारला एक विनंती करते की तुम्ही आहे ना ह्याच्यावर ॲक्शन घ्या काहीतरी, जेणेकरून पर्यटनांना आपले हे गड किल्ले आहेत ना ते दिसले पाहिजे. आणि आपली जी महाराष्ट्राची म्हणजे आपल्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी परंपरा एवढे गड किल्ले जिंकून आपल्यासाठी काहीतरी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. तर त्या स्वराज्याचं जरा पालन करू आणि सगळ्यांना हा गड दिसला पाहिजे, कारण की हा गड किल्ला आहे ना तो तटबंदी अजिबात ढासळलेली नाही. सगळी तटबंदी एक म्हणजे बोलतात ना की प्रॉपर त्याच लेवलमध्ये आहे अजून सरे. तर चला मंडळी, जर काय माझं चुकलं असेल तर मला माफ करा. तर आता या ब्लॉगला आपण एंड करतो. तर चला मंडळी, भेटू आता नवीन वेगळ्या गड किल्ल्यावर जाण्यासाठी. तर चला, बाय बाय.